चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या संपर्क कार्यालयात दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय सचिनजी वाघमारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय सचिन वाघमारे, कार्याध्यक्ष बाबासाहेब हजारे, नगरसेवक राहुलजी कांडगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माणिक पौड, सहसचिव सौ नलिनी चव्हाण, प्रदेश संपर्क प्रमुख सौ गीतांजली भस्मे, महिला पुणे जिल्हाध्यक्ष सौ अर्चना गायकवाड, पुणे जिल्हा सल्लागार सौ जयश्री जैद, समाजसेविका सौ चारुशिला पुरी, श्री विठ्ठलराव चांदणे यांच्यासह पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी, चाकण, जिल्हा पुणे.
सर्वप्रथम सर्वांना राजे शिव छत्रपती यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय पोपटशेठ घनवट आणि सर्व महिला पदाधिकारी, महिला वर्गाच्या माध्यमातून मी या ठिकाणाहून आपल्याला सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खरोखर आज बहुजन प्रतिपालक राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण जयंती महाराष्ट्रभर उत्साहाने साजरी करतोय. जयंती साजरी करत असताना जे आपल्याला राजांनी शिकवण दिलेली आहे, ज्या राजांनी आपल्याला त्यावेळी आदेश केलेले आहेत, उपदेश केलेले आहेत, आज सर्व नवयुवकांनी, महिलांनी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीचा पालन करून आज आपला देश, आपला समाज, आपलं हिंदुत्व आणि हिंदुत्व भविष्यामध्ये पुढे नेण्यासाठी जे राजेंचं स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी त्यांच्या आदेशानुसार, उपदेशानुसार आपण जीवन जगलं पाहिजे. आज मी या माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने पुनश्च एक वेळा मी शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी, केंद्रीय सामाजिक मंत्री रामदासजी आठवले, सीमाताई आठवले, महाराष्ट्र अध्यक्ष पोपट शेठ घनवट, महाराष्ट्र सचिव सचिन वाघमारे. आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. तर शिवभक्तांना सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सह्याद्रीच्या कुशीतनं एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतनं एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवरती प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवरती प्रगटला. छाती होती पोलादाची, छाती होती पोलादाची ज्याची, डोळ्यातनं त्याचा अंगार, डोळ्यातनं त्याचा अंगार, त्या माझ्या शिवबाला आज गरजा जय जयकार, आज गरजा जय जयकार. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत महाराजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी तसेच केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष पोपटजी घनवट साहेब, त्याचप्रमाणे आमचे सगळ्यांचे नेते आणि लाडके भाऊ असे आमचे महाराष्ट्र राज्याचे सचिव सचिनजी वाघमारे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे शिवजयंती साजरी करत आहोत. या शिवजयंती निमित्त आज आपण जे महिला असो, मुली असो, जे स्वतंत्रपणे समाजात वावरत आहोत हे फक्त शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमुळे. तर त्यानिमित्त आज सर्व जनतेला आणि चाकणवासियांना आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज शिवजयंती निमित्त महाराष्ट्रातील सगळ्या शिवभक्तांना मंगलमय शुभेच्छा आणि तसंच महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जनसंपर्क कार्यालय क्रमांक 2 आज आणि पोपटशेठ घनवट, रामदासजी आठवले यांच्या सगळ्यांच्या आणि सचिन वाघमारे यांच्या सगळ्यांच्या संयोजनाने नियोजनानुसार आज इथे संपर्क कार्यालय 2 मध्ये आज आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत. तरी सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना आणि जनतेला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.